नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे डोणगावचे प्रतिनिधी अनिल राठोड यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी मेहकर तालुक्यात भयंकर अतिवृष्टी झाली होती. मुसळधार पाऊस व काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस झाला होता. यामुळे शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. पारडी शिवार येथील यमुनाबाई श्रीराम राठोड गट नंबर अठ्ठ्याण्णव व संदीप श्रीराम राठोड गट नंबर सत्त्याण्णव व नऊ या ठिकाणच्या शेतमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाकडून लवकरात लवकर पंचनामा करून नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांनी केली आहे.
माल वगैरे काहीच नाही का?
सोयाबीन काहीच नाही, हे अशा शेंगा झालेल्या आहेत, भरल्याच नाही शेंगा पूर्ण, पापड्याच आहेत पूर्ण.
तरी तुमची शासनाला काय विनंती आहे?
शासनाला विनंती आहे की लवकरात लवकर पंचनामा करावे आणि लवकरात लवकर मदत जाहीर करावी.
हा, हा. ओके.
पारडी, हिवरा आणि घोटी जळप शिवार.
पारडी,
पारडी, हिवरा आणि घोटी जळप जळप शिवार.
देवर शिव शिवारमध्ये ही नुकसान
जळप शिवार हो हो.
म्हणजे ढगफुटीसारखा हा पाऊस झालेला आहे.
हा.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.